नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये गेल्या काही दिवसात घडलेली घटना संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेत आहे. GenZ आंदोलन एवढं भडकलंय की तरुणांनी संसद पेटवली आणि पंतप्रधान kp sharma oli यांना राजीनामा द्यावा लागला. पण नेमकं घडलं काय? आंदोलनाचं कारण काय होतं आणि पुढे नेपाळमध्ये काय घडणार आहे? चला जाणून घेऊया सविस्तर. नेपाळमध्ये अनेक वर्षांपासून तरुण वर्ग नाराज होता. बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि नेपाळी राजकारण्यांच्या मुलांच्या ऐशोआरामाच्या जीवनामुळे जनतेचा रोष वाढत चालला होता. याच दरम्यान सरकारने काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अचानक बंदी आणली. या निर्णयामुळे लोकांचा राग फुटला आणि GenZ तरुण रस्त्यावर उतरले. सोशल मीडियावर let's us speak हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला आणि आंदोलनाची सुरुवात झाली. सुरुवातीला शांततेत चाललेलं हे आंदोलन हळूहळू तीव्र होऊ लागलं. काठमांडूमध्ये हजारो तरुण रस्त्यावर आले. पोलिसांनी पोलिसांशी संघर्ष झाला. लाठीमार, अश्रुधूर, अनेक तरुण जखमी देखील झाले. पण संताप एवढा वाढला की आंदोलनकर्त्यांनी थेट संसद भवनाला आग लावली. हा प्रकार पाहून संपूर्ण देश हादरला आणि अखेर पंतप्रधान kp sharma oli यांनी राजीनामा दिला. सरकारला सोशल मीडिया बंदी मागे घ्यावी लागली, पण आंदोलन थांबलेलं नाही. या आंदोलनामागे केवळ सोशल मीडिया बंदीचं कारण नाही, तरुणांच्या मागण्या खूप मोठ्या आहेत. अंतरिम सरकार स्थापन करावं, संसद भंग करून नव्याने निवडणुका घेण्यात याव्यात, भ्रष्टाचार विरोधात कठोर कायदे करावेत, तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण कराव्यात आणि लोकशाहीला खऱ्या अर्थाने जबाबदार बनवण्यासाठी संविधानात सुधारणा करण्यात यावी, हे अशा तरुणांच्या मागण्या आहेत. हे आंदोलन म्हणजे एका पिढीचा आवाज आहे, जो सरकारला स्पष्ट संदेश देतोय की आता बदल हवा आहे. सध्या नेपाळमध्ये राजकीय स्थैर्य नाही. राजकारण सरकार कोलमडलं आहे. आर्मी रस्त्यावर उतरली आहे आणि तणाव नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण जनतेचा विश्वास गेला आहे. तरुण वर्ग फक्त तात्पुरते उपाय मान्य करायला तयार नाही. त्यांना खऱ्या अर्थाने बदल हवा आहे. या आंदोलनामुळे नेपाळच्या इतिहासात पहिल्यांदाच युवा वर्गाने इतक्या मोठ्या प्रमाणात आपला आवाज बुलंद केला आहे.
सोशल मीडिया स्वातंत्र्य, भ्रष्टाचाराविरोधी लढा आणि लोकशाहीची मर्यादा या मुद्द्यांवर आता संपूर्ण दक्षिण आशियात चर्चा सुरू झाली आहे. आज नेपाळच्या तरुणांनी दाखवून दिलं की बदल घडवून आणण्याची ताकद लोकशाहीतल्या नव्या पिढीकडे आहे. पुढे काय होणार? नेपाळला स्थिरता मिळेल का, की आंदोलन आणखी तीव्र होईल? तुमच्या मते नेपाळच्या तरुणांच्या मागण्या योग्य आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.